50 पैकी 27 जागा घेत नारायण राणेंच्या काँग्रेसनं sindhudurg जिल्हा परिषद कायम राखली आहे. शिवसेनेच्या जागा 6 वरून 16 झाल्या, पण कट्टर राजकीय प्रतिस्पर्धी आणि sindhudurgचे पालकमंत्री deepak kesarkar यांचा बालेकिल्ला असलेल्या सावंतवाडीवर एक हाती विजय मिळवत राणेंनी सुरुंग लावलाय. पण पराजयासाठी केसरकरांनी दिलेलं कारण अजबच आहे.
झेडपीची सत्ता गेली तरी चालेल, या जिल्ह्यामध्ये युती करायची नाही असा निर्णय घेण्यात आलेला होता. कारण या जिल्ह्याची जी लोकसंख्या आहे याच्यात 50% लोकसंख्या मुंबईमध्ये राहते आणि ते जे 50% आहे याच्यामध्ये मुंबईमधले अनेक शिवसेनेचे महत्त्वाचे कार्यकर्ते आणि नेते आहेत. मग याचा निश्चितपणे परिणाम हा मुंबईमध्ये तिथं मनोधैर्य कमी होण्यामध्ये झाला असता.
त्यांच्या मूळ सावंतवाडीमध्ये आम्ही नगरपंचायतीमध्ये आमचे 8 येतात, पंचायत समितीमध्ये एक हाती सत्ता येते, 9 मधून 5 झेडपी येतात, तर तो उरलं काय पालकमंत्र्यांच्या तिकडे? किंवा जनता त्यांना स्वतःच्या तालुक्यामध्ये नाकारते हेच सिद्ध झालेलं आहे. म्हणून त्यांनी खरं म्हटलं तर राजीनामा दिला पाहिजे.
दुसरीकडे नारायण राणेंना sindhudurg झेडपी राखता आली असली तरी गेल्या वेळच्या तुलनेत काँग्रेसनं तब्बल 15 जागा गमावल्यात. त्यावर भाजपनं टोला आणलाय.
जेमतेम 3-4 सदस्यांच्या यांनी राखता आली काँग्रेसला, पण त्यांची ती उतरती कळा आहे. थोडक्यात बालंबाल काँग्रेस त्या ठिकाणी वाचलेली आहे. narayan rane काँग्रेस बालबाल वाचली, त्यामुळे ती सत्ता जाता जाता आमची युती किंवा समन्वय शिवसेना भाजपचा योग्य प्रकारे झाला नाही, त्यामुळे थोडी थांबली. अन्यथा काँग्रेसची सत्ता गेल्यातच जमा होती.
सिंधुदुर्गात झालेल्या मतदानातली जर टक्केवारी पाहिली तर एकूण मतदानाच्या 48% मतं ही काँग्रेसकडे गेलीत, तर उरलेल्या 52% शिवसेना, भाजपा आणि इतर पक्ष आहेत. त्यामुळे जर शिवसेना आणि भाजपाची जर युती झाली असती तर मात्र सिंधुदुर्गात झेडपीची सत्ता राखण्यात राणेंना अपयश आलं असतं असंच दिसून येत आहे.
राज्यातील अनेक ठिकाणी काँग्रेसला अपयश आलेलं असताना राणेंनी थोडक्यात का असेना sindhudurg झेडपी राखली आहे. याचा फायदा राणेंना पक्षातलं वजन वाढवण्यासाठी होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, ibnlokmat, Sindhudurg.